नवीन मोंढा भागातील शीतला माता मंदिराचा प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. नांदेड शहरातील उमरेकर मार्केट नवीन मोंढा भागामध्ये दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी शीतला माता मंदिराचा प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा भाविक भक्तांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. सकाळी 5 ते 11 शीतला मातेची महापूजा, 11 ते 1 या कालावधीमध्ये नवीन मोंढा भागामध्ये कलशाची भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली होती. या भव्य शोभायात्रेनंतर शीतला मातेची महाआरती करण्यात आली. तसेच गुरुवर्य महंत जीवनदास महाराज चुडावेकर यांच्या हस्ते कलशारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आजूबाजूच्या परिसरातील भाविक भक्तांनी शीतला मातेच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. त्यानंतर उपस्थित भाविक भक्त मंडळींनी महाप्रसादाचा लाभ घेतला. शीतला माता मंदिर प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळ्याचे आयोजन हे शीतला माता मंदिर सर्व भाविक भक्त, व्यापारी मित्रमंडळ नवीन मोंढा नांदेड यांच्या वतीने या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
या ठिकाणी अनेक वर्षापासून मा शीतलादेवीचं या ठिकाणी मंदिर नव्हतं. साध्या ओट्यावर सर्व भाविक या नवीन मोंढ्यातील भागातील सर्व मगनपुरा, खोब्रागडे गट हे सर्व भाविक या ठिकाणी यायचे. पण आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी असं ठरविलं की या ठिकाणी भव्य अशा प्रकारचं सुंदर मंदिर व्हावं, देवीची स्थापना व्हावी, या उद्देशानं आम्ही हे सर्व तयार केलं. अवघ्या 5 ते 6 महिन्यामध्ये बांधकाम पूर्ण होऊन या ठिकाणी भव्य अशा प्रकारचे मूर्ती स्थापना, कळसारोहण आणि भंडारा प्रसादाचं वाटप या ठिकाणी काही वेळातच होईल. तरी सर्व भाविभक्तांनी आजूबाजूला असलेल्या शेतकरी बांधव, व्यापारी, गुमास्ता, हमाल, मापारी, महिला, सर्व भाविभक्तांनी या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येनं यावं आणि दर्शनाचा लाभ घ्यावा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती आहे. काही वेळातच या ठिकाणी नवीन मोंढ्यामध्ये मिरवणूक, भव्य अशा प्रकारची मिरवणूक निघेल. त्या मिरवणुकीमध्ये आपण सर्वांनी सामील व्हायचं आहे. त्यानंतर आल्याच्या नंतर लगेच कलशारोहण, महाआरती, त्यानंतर लगेच महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी होईल.
अनेक वर्षापासून शीतला माता मंदिर हे एका छोट्याशा टीन शेड ओट्यावर होते आणि सर्व आमच्या भावी भक्तांनी अशी संकल्पना केली की ते भव्य असं मंदिर व्हावं आणि ती सर्व भावी भक्तांची मनोकामना आज पूर्ण झाली. याचा सर्व भावी भक्तांमुळे ही संकल्पना पूर्ण झाली आणि शीतला मातेचं मंदिर हे तयार झालेलं आहे आणि आज कलशारोहण तसेच मूर्तीची स्थापना आणि मिरवणूक ही काही वेळातच सुरू होईल आणि ती मिरवणूक झाल्यानंतर लगेच महाआरती होईल. महाआरती झाल्यानंतर महाप्रसाद होईल. तरी सर्व भावी भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.